घोड्यामाळजवळ तीन नद्यांचे संगम असल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा साठा आहे. त्या ठिकाणी पाणी देण्याची कसलीही गरज नसताना शासनातर्फे जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी देण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळे शासनाने घोड्यामाळला पाणी दिल्यास सतरा गावातील ग्रामस्थ सामूहिक जलसमाधी घेतील, असा इशारा गावकऱ्यांनी प्रशासनाला देत घोड्यामाळला पाणी देण्यास विरोध दर्शवला आहे. घोड्यामाळला जाणारे पाणी हे सुमारे पन्नास हजार लोकसंख्या असलेल्या नवेनगर, जेबापूर, पुनाजीनगर, दापूर, दंगाई, मोहाणे, चिप्पी, चिखली, कुतरखांब इत्यादी सतरा गावांच्या हक्काचं पाणी आहे. घोड्यामाळला भरपूर पाणी उपलब्ध असताना देखील शासनाने जलजीवन मिशनच्या माध्यमातून पाणी देण्याचा प्रयत्न का केला जातोय, असा संतप्त सवाल उपस्थित करत ज्यांना गरज आहे त्यांना दिलं जात नाही, ज्यांच्याकडे अगोदरच मोठ्या प्रमाणात पाणी साठा आहे त्यांना दिले जाते. त्यामुळे प्रशासनाने घोड्यामाळला पाणी देण्याचा प्रयत्न करू नये, अन्यथा सतरा गावातील ग्रामस्थ सामूहिक जलसमाधी घेतील, असा इशारा ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून दिला आहे.
मी मारू शांताराम पवार, अ, नवेनगर या गावाचा रहिवासी आहे आणि आमची समस्या अशी आहे की सामोड्या ग्रामपंचायतसाठी जो डायरेक्ट धरणातून, जामखेडी धरणातून पाणी घेणार आहे त्या घोड्यामाळासाठी, तो आमचा विरोध आहे. आणि या विरोधासाठी आमचे ग अ, गावाजवळचे जवळजवळ अ, नवेनगर, अ, पुनाजीनगर, अ, तापूर, धंगाई, अ, चिप्पी मोहाने, जबापूर, धवळीर, जंजाळे या गावांचा विरोध असल्यामुळे आम्ही आज कलेक्टर मॅडमांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तरी ही मागणी आमची रास्त आहे आणि आम्ही काय म्हणतोय की आम्हाला आम आ- आम्हाला पण विश्वासात घेऊन किंवा अ, ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. आणि जो पेसा क्षेत्रातील पाणी आहे तो आम्ही घोड्यामाळासाठी देणार नाही अशी आमची रास्त मागणी आहे. त्याच्यामुळे आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.
आणि जल जलसमाधी घेणार आहोत आम्ही असं सांगा.
आणि जर यासाठी आम्ही जामखेडी धरणासाठी जो जमीन संपादित केलेली आहे, आम्ही सर्व संपादित क्षेत्रवाले आहेत, ते आमच्या जमिनी धरणात गेलेल्या होत्या आणि आम्ही तरी मॅडमांना रिक्वेस्ट करून सांगितलं की आमच्या जमिनी गेलेल्या आहेत, तो पाणी राखीव राहू द्या शेतकरींसाठी, पे आमच्या ढोरागुरांसाठी. पण त्यांचं म्हणणं असं आहे, पाणीसाठी कोणाला अडवता येणार नाही किंवा असं तसं, पण आम्हाला ते काही मान्य नाही. जर कधी आमचा पाणी घोड्यामाळासाठी घेऊन गेले तर आम्ही जलसमाधी द्यायला तयार आहोत.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे.